पुण्यातील खेडमध्ये आंतरजातीय प्रेमविवाह केल्याच्या रागातून आईने मुलीच्या नवऱ्याला भर रस्त्यात बेदम मारहाण केली. मुलीचे अपहरण केल्याची घटना समोर आली आहे. या घटनेचा एक व्हिडिओ देखील सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार विश्वनाथ गोसावी आणि त्याची पत्नी प्राजक्ता वय 28 यांनी काही दिवसांपूर्वीच लग्न केले. प्राजक्ता हिने विश्वनाथसोबत पळून जाऊन लग्न केल्याने समाजात आपले नाक कापल्याच्या रागातून मुलीच्या आईने आणि तिच्या भावाने मुलीचे अपहरण करत तिच्या नवऱ्याला म्हणजेच विश्वनाथला 3 ऑगस्ट रोजी बेदम मारहाण केली. हे सगळे भर चौकात घडल्याने उपस्थितांनी मोबाईलमध्ये हा प्रकार रेकॉर्ड केला. हा सोशल मीडियावर शेअर केला. सध्या हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असून खेड पोलीस ठाण्यामध्ये मुलीची आई आणि भाऊ यांच्यासह 15 जणांविरोधात अपहरण, जबर मारहाण या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सध्या पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.